एक खुलासा. आपली दुनियादारी हे आपले प्रसारमाध्यम. ना कुणाचे स्तुतीपाठक, ना कुणाचे भाट, ना कुणाचे निंदक. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही समान अंतरावर. जो कर्तव्याशी प्रतारणा करील त्यांच्याविरुद्ध हा सारा प्रपंच. वर्ण, जात, लिंग, धर्म, पंथ कुठलाच भेद नाही, द्वेष नाही, असूया नाही की आत्मीयता. फक्त वास्तव तेवढे आपले, कारण दुनियादारी हीच तर असते.
सिन्नरमध्ये पर्यावरणपूरक गणेशोत्सवासाठी एक वेगळं पाऊल. नगर परिषद व Lions Club of Sinnar City यांच्या संयुक्त विद्यमाने शाडू मातीपासून गणपती बनविण्याची कार्यशाळा घेण्यात आली. सिन्नर नगर परिषद आणि Lions Club of Sinnar City यांच्या संयुक्त विद्यमाने लोकनेते शंकरराव बाळाजी वाजे विद्यालय येथे शाडू मातीपासून गणपती बनवण्याची कार्यशाळा पार पडली. दुपारी बारा ते पाच या वेळेत झालेल्या या कार्यशाळेचे उद्घाटन नगर परिषदेचे मुख्याधिकारी अभिजित कदम यांच्या हस्ते झाले. यावेळी मुख्याधिकारी कदम यांनी पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्याचं आवाहन केलंय. तसेच नगर परिषदेचा कार्यभार स्वीकारताच शहरातील अतिक्रमण हटविल्याबद्दल वाजे विद्यालयाचे मुख्याध्यापक यांनी त्यांचा सत्कार करून अभिनंदन पत्रही प्रदान केले. या कार्यशाळेस नगर परिषदेचे पदाधिकारी, लायन्स क्लबचे मान्यवर, वाजे विद्यालयाचे शिक्षक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पर्यावरणपूरक गणेशोत्सवाची दिशा देणारी ही कार्यशाळा नागरिकांच्या उत्स्फूर्त सहभागाने यशस्वी ठरली. या कार्यशाळेला सिन्नर नगर परिषदेचे रवींद्र देशमुख, अनिल जाधव, श्रीमती सायली बाविस्कर, दीपक पगारे, अरफात अख्तार व लायन्स क्लबचे मान्यवर, पदाधिकारी तसेच सदस्य आणि वाजे विद्यालयाचे शिक्षक उपस्थित होते. सिन्नरमध्ये घेतलेली ही कार्यशाळा आगामी गणेशोत्सवाला नवा पर्यावरणपूरक संदेश देणारी ठरली आहे. आपली दुनियादारीसाठी सिन्नर.